इतर दोन तीन ठिकाणी पडझड होईल, पण आमची पडझड साताऱ्यात झाली, याचं आम्हा सगळ्यांना दुःख आहे. आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून, म्हणून मी आकडा घेत नाही. पण मी त्याच वेळी सगळ्यांची परवानगी घेतली की आता जमलं, वेळ मिळाला तर येईनच म्हणतं, पण कदाचित नाही आलो तर तुम्हीच सांभाळायचं. दत्ताजीराव पाटील, टी व्ही पाटील, कवठे महांकाळचे विश्वासराव पाटील तालुका अध्यक्ष आणि सर्व शिराळा, वाळवा, तासगाव, सांगली जिल्ह्यातून दिनकरराव पाटील, सर्वच मान्यवर आले ते सगळे आणि बंधू भगिनी, आपल्या सगळ्यांना पहिल्यांदा मी धन्यवाद देईन. चिमन भाऊंनी मला फोन केला आणि ते म्हटले तुम्ही कधी येणार आहे? मी म्हटलं उद्याच येणार. नाही म्हटले परवा या. म्हटले मला उद्याच यायचं म्हणून परवा जायचंय. नाही म्हटले परवा या. म्हटलं मी उद्या येणार आहे. चिमन भाऊ म्हटले आम्हाला एका कार्यक्रमाचं आयोजन करायचं, वेळ कमी आहे, कसा असेल तसा मी उद्याच येणार. मग नाईलाजाने त्यांनी काल संध्याकाळी आजचा कार्यक्रम ठरवला आणि अतिशय थोड्या वेळात आपणा सर्वांना निमंत्रित केलं. आपल्या पक्षाला महाराष्ट्रात अभूतपूर्व यश मिळालं, यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात आम्हा सगळ्यांना घेऊन आपण हा आनंद आज साजरा करतो. मी आपल्यातल्या काही जणांना बोललो होतो, ज्याचा चिमणभाऊंनी उल्लेख केला की सगळे होते त्यावेळी चार आले, आता जवळपास सगळे कमी झालेले आहेत, त्यामुळे चाराचे पाच झाले तरी आपल्याला आनंद आहे, सहा झाले तर उत्तमच आहे, सात झाले तर पळेल असं होईल. पण जसे जसे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मतदान होत गेलं तशी तशी खात्री पटत गेली की आपले सात किंवा आठ निवडून येतील. आम्हाला असं वाटायचं की इतर दोन तीन ठिकाणी पडझड होईल, पण आमची पडझड साताऱ्यात झाली, याचं आम्हा सगळ्यांना दुःख आहे. पिपाणी नावाचं एक वाद्य, तुतारी त्याला नाव दिल्यामुळं त्याच्यावर लोकांनी जास्त मतदान केलं, सदतीस हजार आणि पस्तीस का चौतीस हजाराने सातारची आपली सीट पडली. भगरे नावाचे आपले प्राध्यापक भगरे शिक्षक आहेत, दिंडोरीला उभे होते, ते आले चांगल्या मार्जिननं, पण एक लाख तीन हजार माहीत नसणाऱ्या माणसाच्या नावाने उदय पाटील पिपाणीला माणसाने शिक्के मारले.
ते माहीतच नाही लोकांना तो माणूस, पण पिपाणी आणि तुतारी, आणि आम्ही प्रचार करायचो तुतारी, सगळीकडे तुतारी चालली असं लोकही म्हणायचे, माढा मतदारसंघात सगळेच म्हणायचे तुतारी तुतारी चालू आहे. त्यामुळं थोडासा संभ्रम आपल्या चिन्हाबाबत झाला. निवडणूक आयोगाला आम्ही जाणार आहे, त्यांना भेटणार आहे. पण सांगण्याचा मुद्दा असा की जवळपास दहा पैकी नऊ ठिकाणी आपला विजय झाल्यासारखं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात यशापर्यंत पोहोचण्याचं काम देशात फक्त एकाच पक्षाने केलंय. जेवढी आघाडी जागा मिळाल्या त्या जवळपास नऊच्या नऊ जागा निवडून आणण्याचं काम दहा पैकी करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीच्या, काँग्रेस आणि शिवसेनेच्या सहकार्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या त्या भागात केला. आणि त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मला विचारायचे, तुमचे किती येणार? मी सांगायचो तीस बत्तीस, जसं फिरायला लागलो तसं सांगायचो बत्तीस पासून चौतीस पस्तीस पर्यंत आम्ही जाऊ शकतो. पण शेवटच्या टप्प्यातल्या दोन निवडणुकांमध्ये चिमणभाऊ डांगेंनी ज्याचा उल्लेख केला, प्रचंड खर्च करण्यात आला आणि त्यामुळं काही ठिकाणी महाराष्ट्रात शिवसेनेने उभ्या केलेल्या जागा, काँग्रेसने उभ्या केलेल्या जागा, सातारला आपली उभी केलेली जागा, ह्या असे काही फटके आपल्याला बसले नाही असं नाही. पण महाराष्ट्रात याचा उल्लेख आपण केला पाहिजे की संविधान वाचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या सर्वांनी एक जिन्सी एक ठामपणाने एकत्रित येऊन कुठल्याही बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून ठामपणाने संविधान वाचवण्याच्या विचाराची लोक होती, त्यांनी फार. आणि दुसरा अल्पसंख्याक समाज ज्याचा उल्लेख मगाशी झाला, त्यांनी देखील फार ठामपणाने मतदान केले. मी यासाठी उल्लेख करतोय की मी ज्यावेळी मराठवाड्यात फिरलो त्यावेळी फार मोठा परिणाम हा त्या भागामध्ये मतदारांच्यावर प्रभाव होऊन तिथलं जे नुकतंच झालेलं आंदोलन होतं, त्या आंदोलनाला उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद देणारा मोठा वर्ग मराठवाडा आणि सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागात होता आणि त्यामुळं त्या आंदोलनाने एक वेगळं वातावरण तयार झालं. अशा सगळ्याच गोष्टी होत असताना उत्तम उमेदवार देत असताना आम्हा सगळ्यांच्या जबाबदारी होती की सर्वांना मान्य होईल असा उमेदवार दिला पाहिजे. सर्वांना मान्य होईल असे उमेदवार काढत असताना जरा आमची दमछाक झाली. आजचे आपले सभेचे अध्यक्ष श्रीनिवास पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडे मी तीन चार वेळा गेलो, त्यांना विनंती करत होतो. ते नाही म्हटल्यानंतर शशिकांत शिंदेना ऐनवेळी आपल्याला उमेदवारी द्यावी लागली. शशिकांत शिंदे फिरेपर्यंत फार कमी दिवस शशिकांत शिंदेना मिळाले. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक दहा जागा मिळाल्या त्या दहा ठिकाणी बराच विचार करून आपण उमेदवार देण्याचं काम केलं. अनेक वेळा त्याच्या बैठका झाल्या आणि उमेदवार निवडून येण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये काय केलं पाहिजे काय नाही याच्यासाठी डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस या दहा मतदारसंघातच मी जास्तीत जास्त वेळ खर्च केला. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्याकडे माझं दुर्लक्ष झालं, त्याचा थोडासा फटका आपल्याला हातकणंगल्याला मिळाला, यात काही शंका नाही. थोडासा इकडं जेवढा वेळ द्यायला पाहिजे होता तेवढा दिला नाही आणि जास्त वेळ हा या दहा विधानसभा लोकसभा मतदारसंघात देण्याचं काम आणि काँग्रेसनं अन्य दोन तीन ठिकाणी बोलवलं तिथं जावं लागलं. सांगण्याचा मतितार्थ हा की योग्य उमेदवार असेल, लोकांना मान्य असणारी उमेदवारी जर आपण दिली, पण सांगितलं नाही आम्ही पक्ष म्हणून पक्षाचंच काम करणार, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. काही लोक दबाव आले म्हणून घराच्या बाहेर पडले नाही, त्यांचेही आभार मानायला आपण हरकत नाही. काही दबाव आले म्हणून बाहेर पडले आणि तिकडचं कार्य केलं, त्यांचेही आभार योग्य वेळी आपण मानूच. पण हे असे तीन कॅटेगरीचे लोक आमच्या वारणा काठाला आहेत, त्यामुळे थोडस आमच्याकडून दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं काही गावं अशी आहेत की प्रचंड पैशाचं वाटप आहे. इस्लामपूरला झालं, आष्ट्याला झालं, त्या बोरगावला झालं, पण मायनस नाही झालं का, गाव प्लसच आहे. त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, त्यांचे आभार मनपूर्वक मानले पाहिजे. ठीक आहे, पराभव यश, अपयश, निसटतं यश किंवा अपयश याला शेवटी इलाज नाही. मुंबईत एक उमेदवार आपला शिवसेनेचा अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत झाला, त्याला किती वाईट वाटेल.
अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला. त्यापेक्षा तेरा साडेतेरा हजार मताचा पराभव थोडा मोठं अंतर आहे, पण अठ्ठेचाळीस मतांनी ज्यांचा पराभव झाला त्या कीर्तिकरांना काय वाटत असेल. त्यामुळे राजकारणात असं होत असतं. पण सत्यजित पाटील यांनी अतिशय चांगली लढत केली, उत्तम प्रतिमेचे उमेदवार होते आणि मला खात्री होती की ते चांगली सेवा या लोकसभा मतदारसंघाची करतील. शेवटी धनशक्तीचा विजय झाला म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण लोकांचं जनमत हे सत्यजित आबांच्या बरोबर होतं अशी आजही माझी ठामपणाने खात्री आहे. पण ठीक आहे, एकदा झाल्यानंतर रडायचं नसतं, झालंय ते समजून घ्यायचं असतं आणि पुढे दुरुस्त करायचं असतं. आता साडेतीन चार महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. मानसिंगराव नाईक, सुमनताई, आम्ही सगळेच उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहोत. आम्ही निवडणूक लढवत असताना मला आपल्या मतदारसंघात जास्त फिरता येईल असं मला वाटत नाही, त्यामुळं काय करायचं ते तुम्हीच करायचंय. मला काय फिरता येईल असं वाटत नाही, कारण मी दहा मतदारसंघ फिरलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही. आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून, म्हणून मी आकडा घेत नाही. पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे. आणि म्हणून मतदान झाल्यानंतर पाटील साहेब निवडणुकीच्या निकालाच्या आधी दोन तारखेपर्यंत मी सगळी गावं करून घेतलेली आहे, सगळ्यांचं दर्शन घेतलेलं आहे, सगळ्यांच्या पाया पडून झालेलं आहे आणि आणि सगळ्यांना मी त्याच वेळी सगळ्यांची परवानगी घेतली आहे की आता जमलं वेळ मिळाला तर येईलच म्हणतं, पण कदाचित नाही आलो तर तुम्हीच सांभाळायचं. पण माझा आतापर्यंतचा अनुभव असा आहे की एकदा राजू शेट्टी पहिल्यांदा निवडून आले आणि त्यावेळी बरीच पडझड झाली, सगळ्यांचे मतदारसंघ मायनस होते. पवार साहेबांनी मला विचारलं, प्रत्येक मंत्र्यांना विचारत होते, तसं मला विचारलं की तुमचं काय, म्हटलं माझ्याकडे तेवीस हजार मतं कमी पडली म्हणतो. ते म्हटले मग आता सगळ्या मंत्र्यांनी साहेबांना सांगितलं मी निवडून येईन, ते निवडून येतील, मी एकमेव होतो. मी साहेबांना म्हटलं साहेब तेवीस हजार मतं मायनस म्हटल्यावर आता दांडी उडेल माझी, मला निवडून येणं जरा अवघड आहे. म्हटलं कसं काय म्हणता म्हणते तुम्ही, म्हटलं आता कधीच मायनस आला गेलेला नाही मतदारसंघ, तो मायनस गेला म्हटल्यावर गडबड आहे असं दिसतंय. मी एक महिनाभर जरा जाऊन येतो. आणि मग सगळ्या मतदारसंघात फिरून झाल्यावर मला लक्षात आली परिस्थिती बरंच दुरुस्त झालेली आहे. आणि त्यावेळी मला वाटतं पंच्याहत्तर का शहात्तर हजार मताचं मताधिक्य या मतदारसंघाने मला त्यावेळी मागच्या वेळी देखील आम्ही राजू शेट्टींचा प्रचार केला, इथं अठरा हजार मताचं मताधिक्य मिळालं. त्यावेळी नंतर राजू शेट्टींचा असा गैरसमज झाला की आम्ही त्यांचं काम केलं. आता पण अठरा हजार मताधिक्य आहे, त्यामुळे अठरा हजारचं मताधिक्य राजू शेट्टींना वाटलं की यांनी काही काम केलं नाही, तर खाजगीत ते बोलायचे, जाहीरपणाने ते कधी बोलले नाही. त्यामुळं त्यावेळी देखील पुन्हा मी उभा राहिल्यावर वाढवून मतं आली. त्यामुळं आपल्या या मतदारसंघाला या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी जबाबदारीनं काम करणं आवश्यक आहे. मला आता इस्लामपूर आणि आष्टा एवढी दोन गावं राहिलेली आहेत, ती मध्ये करून घेणार आहे आणि परत जमलं मध्ये एक वेळ मिळाला तर अजून एखादा राऊंड जमला तर करू, पण ऐन निवडणुकीच्या वेळी प्रचार करणं ते मला कदाचित एक दोन चार सभा इकडं तिकडं करू आष्टा इस्लामपूर, पण अदरवाईज आपल्याला सभा करणं मला शक्य होईल वेळेच्या अभावी असं वाटत नाही. आणि त्यामुळं आताच जे बूथ आहेत तिथं आपण मायनस गेलो, तिथं का मायनस गेलो याचा अभ्यास करून लिखित स्वरूपात तुम्ही जरा कारण मीमांसा द्या आणि परत आपल्या वेळी काय परिस्थिती करायची त्याच्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे हे सगळ्या बूथच्या अध्यक्षांच्याकडून तालुका अध्यक्ष मागतील आणि त्या बूथच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बसून विचार करावा की मतदान कसं झालं, काय झालं, दुरुस्त्या कशा करायच्या. हे काम विजय बापूंना माझी विनंती आहे की शांतपणे बसून या सगळ्यांनी आपल्याला बूथ वाईज बोलवून घ्यावं आणि चर्चा करावी. शेवटी आपल्या सगळ्यांनी अठ्ठेचाळीस गावात देखील चांगलं काम केलं. मानसिंग भाऊंच्या मतदारसंघात नऊ हजाराचं मताधिक्य आपल्याला मिळालं. मानसिंग भाऊंच्या साठी पुढच्या निवडणुकीत आपल्याला ताकद अधिक ताकदीनं लढलं पाहिजे, त्यासाठी देखील तुम्ही निश्चितपणानं काम कराल. तासगाव कवठे महांकाळ काही अडचण आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे या तीन जागा शंभर टक्के राष्ट्रवादीच्या येतील. अजून एखाद दुसरी जागा आपल्याला मिळवायची आहे, त्यामुळं त्याच्यावर आता बोललं की काय लगेच सकाळपासून लिखाणच सुरू होतं. आता आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे, थोडीशी काडी पडली इथून हे पडलं खाली की त्याच्यावर लिखाण होतं की जयंत पाटलांचा चष्मा का पडला, खाली उचलून घेतला तर जयंत पाटलांनी खाली उचलून चष्मा का